तुझे निमज मी पावनी, कर्तव्य गेले निपटोनी. मला आता कोणतंच कर्तव्य राहिलं नाही. एक आहे मात्र, आज्ञा तुझी वाचोनी आन नाही प्रभो. तुझ्या आज्ञेशिवाय मला दुसरं काहीच नाही. जे सांगितलं तेच या ठिकाणी मी करणार. आपल्या मामांना जोग महाराजांचाच आता पुण्य उत्सव आहे. जोग महाराज एक तर माघ महिना आणि पूर्वीच्या काळात जास्त थंडी, आणि जोग महाराजांनी रात्री मामांना बोलावलं 12 वाजता आणि त्यांनी सांगितलं की आता ते आजारी होते, जास्त जाण्याच्याच अवस्थेत होते, म्हणजे ज्याला आपण मरणासन्नता. आणि त्यांनी सांगितलं कोणत्याही परिस्थितीत मला आत्ताच्या आत्ता पुण्याला आळंदीला घेऊन जा. त्यांनी सांगितलं आळंदीला घेऊन जाणार नाही, आता थंडी कशी आहे, आपण उद्या सकाळी जाऊ. तर त्या सगळ्या लोकांनी विरोध केला. ते म्हणे आता कुठं जायचं, साधनही नाही एकतर. तर ते म्हणे काय काय करायचं ते कर सोन्या, मला तू घेऊन जा आज सांगितलं. मामानी एक रात्री तांगा पाहिला आणि त्या तांग्यामध्ये तेवढ्या थंडीत त्यांना बसवलं. आता मरणासन्न असणारं जीवन, पण त्यांनी लगेच आणलं इथं. आणि आल्यानंतर जोग महाराजांनी त्यांना विचारलं, अरे कुठे, सारख्या रस्त्याने विचारायचे कुठं आलं, आता विश्रांतवाडीला आलो, येरवड्याला आलो, असं करत करत जेव्हा त्यांनी खडखड आवाज आला, ते पूर्वीचा पूल जो होता ना त्याला दगड होते वर, तर ते म्हणे आता इथं आपण पुलावर आलो, माऊलीच्या आळंदीच्या पुलावर. ते म्हणे जिंकलो आता. मग तिथून घासवाल्या धर्मशाळेत नेला तो तांगा. तिथं त्यांनी स्नान घातलं, भस्म लावलं, म्हणजे माऊलीचं तीर्थ आणा, तीर्थ घेतलं आणि एकदम हात करून सांगितलं की आता जातो म्हणे. पण त्यावेळेला सगळ्या लोकांनी सांगितलं, मामासाहेब प्राध्यापक यांना कसं एवढं कळत नाही की यांनी सांगावं आणि यांनी ऐकावं, महाराजांना किती त्रास आहे की नाही ह्या स्थितीत नेणं, त्यापेक्षा यांनी समजावून सांगायला पाहिजे होतं. पण त्याची नाही, आज्ञा तुझी वाचोनी आन नाही प्रभू. ज्याला खरंच गुरुकृपेचं वैभव लाभलं तर तो दुसरं त्याला आज्ञेचा आहे हो तंतूच तो आहे. जसं स्त्रीचा अलंकार कोण आहे, मंगळसूत्र आहे. आहे हो तंतू याचा अर्थ मंगळसूत्र. तसं शिष्याचं खरं मंगळसूत्र कोणतं आहे, गुरु आज्ञेचं प्रामाण्य आहे की नाही. आणि ते असं नाही 99% नाही, 99.9, 99 सुद्धा नाही, 100%. तर ते सांगतात आज्ञा तुझी वाचोनी आन नाही प्रभू. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम ज्ञानेश्वर महाराज की जय.